ज्या लाडक्या बहिणींनी देवाभाऊंचं सरकार यावं यासाठी देव पाण्यात ठेवले होते, त्याच सरकारनं आमच्या घरांवर नांगर फिरवू नये अशी मागणी करत येथील कॉरिडॉरमधील संभाव्य बाधित कुटुंबातील महिलांनी पंतप्रधानांसह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या छायाचित्रांना रक्ताचा टिळा लावत नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या पाठवून अनोखे आंदोलन केले. येथील श्रीकृष्ण मंदिरासमोरील चौफाळा इथं सदर आंदोलन करण्यात आले. राज्य शासनानं जाहीर केलेल्या पंढरपूर कॉरिडॉरला मोठ्या प्रमाणात विरोध होत असून यासाठी विविध आंदोलनं देखील केली जात आहेत. कॉरिडॉर अंतर्गत बाधित होणाऱ्या कुटुंबातील महिलांनी एकत्र येत राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आजचं आंदोलन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने एकत्र आलेल्या महिलांनी नो कॉरिडॉर नो डीपीचं लेबल लावलेल्या राख्या तयार केल्या होत्या. सदर राख्या पोस्टानं पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पोस्टानं पाठवण्यात आल्या. तत्पूर्वी महिलांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांचे छायाचित्र असलेल्या फलकाला रक्ताचा टिळा लावला. तसेच ओवाळून नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या देखील बांधल्या.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.